माझं नाव संध्या राजेंद्र दारोळे. माझ्या मुलाला आत्ता मागच्या गुरुवारी कुत्रं चावलं. दोन कुत्रे होते, त्यापैकी एक कुत्रं चावलं आणि शेजारच्यांनी हकलल्यामुळे ते गेलं.
कुठं कुत्रं चावलं म्हणजे एरिया कुठला?
पायाला. हे इथंच गुजरमळ्यामध्येच या मागच्या गल्लीमध्ये.
दुर्दैव असं आहे की आपल्या इथे जे शिरूर ग्रामीण आहे तिथे मी काल साहेबांना मेसेज पण केला, फोन पण केला होता की आम्हाला रविवारी एक लस हवी आहे, कुत्रं चावलेलं आहे. एमर्जन्सी लस तर आम्हाला माहिती आहे की आपलं शिरूरचं ग्रामीण हे टायमिंगवरच चालतं, जेव्हा पण जाऊ तेव्हा ते सदाही बंदच असतं. पण कुत्रं चावली ही एमर्जन्सी सर्व्हिस आहे वाटलं होतं. तर आम्हाला ॲक्च्युली आम्ही ज्यावेळेस नगरला सिव्हिलला ते पहिले इंजेक्शन घेतलं, पहिला डोस आम्ही तिकडे घेतला, 6च्या पुढे इथं उपलब्ध कोणी नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला तिथे त्यांनी लस डोस कसे घ्यायचे त्याचे टायमिंग दिले होते, त्या डेटला त्यांनी सांगितलं होतं की ती डेट चुकू नका. तर आम्ही नेहमीप्रमाणे इथे आपले साहेबांना विचारलं की आम्हाला रविवारी डोस घ्यायचा, तर त्यांनी आम्हाला सरळ सांगितलं रविवारी OPD बंद असते. मग जर ग्रामीणमध्ये अशी जर असेल एमर्जन्सी सेवेला तुम्ही जर OPD बंद ठेवत असाल तर काय उपयोग? कुत्रं चावणं हे तरी एमर्जन्सी सर्व्हिसमध्येच येतं ना, मग ग्रामीण रुग्णालयाचा उपयोग काय आमच्या शिरूरकरांसाठी? तर माझी हीच मागणी आहे की ॲटलिस्ट ही सेवा तरी रविवारी चालू ठेवा. एरवी तर ठीक आहे, पण रविवारी ग्रामीणमध्ये एमर्जन्सी कुत्रं चावल्याची सेवा उपलब्ध असावी अशी आमची शिरूरकरांची, गुजरमळ्यातली ते आहेच मागणी, शिरूरकरांची पण मागणी ही. बोरुडे, गुजरमळा. ॲक्च्युली माझ्या भाच्याला कुत्रं चावलं गुरुवारी, तर मोकट कुत्रंची वाढ भरपूर झालेली आहे. तो खेळत असताना गल्लीमध्ये कुत्रं चावले आणि खूप जास्त प्रमाणात चावलं. ॲक्च्युली कुत्र्याचं हे व्हायला पाहिजे, तरतूद व्हायला पाहिजे. ठीक आहे.
तुमची काय मागणी आहे म्हणजे काय नेमकं काय म्हणजे नगर परिषदेने काय केलं पाहिजे असं काय मागणी?
नगर परिषदेने मोकट कुत्र्यांवर आळा घातला पाहिजे. मागे पण अशा घटना घडलेल्या आहेत आणि याच्या अगोदर गुजरमळ्यात तर भरपूर घडल्या आहेत, पण आपल्या शिरूर शहरात कुत्र्यांची खूप वाढ झालेली आहे. मागे नसबंदीचं केलं होतं प्रोव्हिजन त्यांनी, पण आता परत कुत्र्यांची वाढ दिसते, तर नगर परिषदेने त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे, जेणेकरून लहान मुलं सेफ्टी, घरासमोरसुद्धा आत्ता सध्या ते खेळू शकत नाही एकटे, प्रत्येक वेळेस पालकांना उभा राहावं लागतं.
का भोंडवे, माझ्याही मुलाला 2.5 वर्षापूर्वी कुत्रं चावलं होतं. भरपूर ठिकाणी कुत्रं चावलं होतं. मी इथे मला ग्रामीण रुग्णालयात काही इंजेक्शन भेटलं नाही, मी पुण्याला घेऊन गेले होते. मला जी माझी नगरपालिका एवढी विनंती आहे की आपण हे मोकाट कुत्रे आहे त्यांच्यावर काहीतरी उपाय करावा आणि नगरपालिकेने हे गांभीर्याने गोष्ट घ्यावी ही कुत्र्याविषयी.
सुहास वाबळे, माझ्या मुलालाही कुत्रं चावले, तो 6 वर्षाचा होता तेव्हा. हे असं नाही की आता 3-4 महिने झाले चालले, 2-2.5 वर्ष झाले कुत्र्यांचं चालले आणि भरपूर मुलांना चावलंय, पण तरी पण काय अजून त्याच्यावर व्यवस्थित तरतूद झाली नाही असं आम्हाला वाटतं. आणि ते मुलांना बाहेर येण्याचीच हे नाही आहे, बाहेर आले का लगेच कुत्रे चावतात.
मागणी काय तुमची?
आमची अशी मागणी की त्यांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. इतक्या 2-2.5 वर्ष चालले असं, हा होतंय होतंय, पण आत्ता झालाच पाहिजे असं वाटतं आम्हाला.
मी विठ्ठल पवार, माजी नगरसेवक, शिरूर. मला एक प्रशासनाला एक विनंती आहे का गुजरमळ्यामध्ये आत्तापर्यंत 16 ते 17 जणांना कुत्र्यांनी चावा घेतला. त्याच्यानंतर नगर प्रशासनाने कारवाई केली. त्याच्यानंतर बरेच कुत्रे उचलले, घेऊन गेले, त्यांना लसीकरण करून परत पुन्हा सोडले. पण एक कुत्रो असे काळ्या कलरचं कुत्रू, त्याचा धरण्याचा भरपूर वेळा प्रयत्न केला, पण ते आत्तापर्यंत सापडलं नाही. आणि आत्तापर्यंत काळं आणि एक पांढरं कुत्रू, दोन कुत्रे ते तेच दोन कुत्रे सगळ्या मुलांना चावल्यात आणि ते आजच्या कंडिशनला ते दोन्ही कुत्रे पिसळलेली आहे. त्याला आज मारल्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही किंवा पकडून नेऊन त्याचा काही उपयोग होणार नाही. कुठली जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? आत्तापर्यंत घराच्या बाहेर निघायचं असेल तर मुलांना बाहेर खेळतासुद्धा येत नाही. वयस्कर माणसं संध्याकाळी 5च्या दरम्यान, 6च्या दरम्यान बाहेर येऊन बसतात, त्यांची भीती वाटते. म्हणजे लहान मुलं भरपूर आहे, त्यांची तर घराच्या बाहेरसुद्धा येता येत नाही, अशी परिस्थिती वाईट आहे. नगरपालिकेने आतापर्यंत भरपूर वेळा सहकार्य केले, त्याच्यात बर्गे साहेब असतील, शिवसाहेब असतील, सगळी टीम असेल. पण मला असं वाटतं का त्या टीमनी बी एवढा पर्यंत प्रयत्न करून फायदा झाला नाही. आता ह्या याच्यावरती त्या दोन कुत्र्यांच्यावरती मारल्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
तुमची काय मागणी नगर परिषद?
त्या मला नगरपालिकेला एवढंच म्हणायचे की ते दोन्ही कुत्रे मारल्याशिवाय त्याला पर्याय नाही, ती मारलीच पाहिजे. ती आजच्या कंडिशनला पिसळलेली आहे. आता बर्गे साहेब इथं समोर असताना त्यांच्यासमोर एका मुलाला धरलं, आता त्यांच्यावरती जाऊन गेलं. हे कॉन्ट्रॅक्टर किंवा का नगरपालिकेचे कर्मचारी इथं होते, त्यांनी समक्ष डोळ्यांनी पाहिलं आजची कंडिशन. एक 10 मिनटापूर्वीसुद्धा हा विषय झाला आहे. प्रशासनाने जर पाऊल उचललं पाहिजे, नाहीतर याची जीवितहानी झाली तर याला सगळी जबाबदार प्रशासन असेल.
2 वर्षापासून नगर परिषद कुत्र्याचे निर्बीजीकरण करण्याचा कार्यक्रम राबवत आहे. तर आपण आतापर्यंत निर्बीजीकरणासाठी जवळजवळ 4 वेळा टीम बोलवली आहे. ती कोल्हापूरची टीम आहे आणि अत्यंत एक्सपर्ट टीम आहे. त्यावेळेस हे जे गुजरमळ्यातलं जे स्पेसिफिक 2 कुत्रे आहेत, एक काळं आणि एक पांढरं, याला त्या टीमने पण पकडण्याचा भरपूर प्रयत्न केला. आता प्रत्यक्षात आपण 2 महिन्यापूर्वी, 2 ते 3 महिन्यापूर्वी नुसते ते काळं आणि पांढरं कुत्रं पकडण्यासाठी ती टीम बोलवली होती. त्या टीमने जवळजवळ 3 दिवस अथक प्रयत्न केले तरीसुद्धा काही ते कुत्रं सापडत नाहीत. आणि जरी ते कुत्रं सापडत नाही म्हणण्यापेक्षा जरी समोर दिसलं तरी ते इतकं चपळ आहे की ते आवाक्यात येत नाही त्या टीमच्यासुद्धा. टीम अतिशय एक्सपर्ट आहे ती, ते संपूर्ण महाराष्ट्रात ती टीम काम करते. आणि आमच्याकडचे सुद्धा भरपूर जुने कामगार आहेत की त्यांनी आतापर्यंत कुत्र्यांचा बराच वेळा असा बंदोबस्त केलेला आहे, त्यांनासुद्धा ते कुत्रं दाद देत नाही.